In this material world,
मुखात जयहरी विठ्ठलाचा गजर, खांद्यावर पालखी घेऊन वारकऱ्याच्या वेशभूषेतील लहान मुलं, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या चिमुकल्या मुली, रिंगणाभोवती फिरणारा घोडा हे चित्र नाशिक शहरातील बॉईज टाउन शाळेत बघायला मिळाले. गेल्या 15 वर्षांपासून या शाळेत एकादशीनिमित्त रिंगण सोहळा पार पडत असतो. नाशिकच्या बॉईज टाउन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी दिंडी रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील 2000 मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रुक्माई तर कोणी वारकरी बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीला असल्याचा भास होत होता.
बॉईज टाउनची दिंडी जी आहे ती दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते आणि याही वर्षी आम्ही जवळजवळ 2000 विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतलेला आहे. नेहमीच्या वारीप्रमाणे विद्यार्थी पालखी, पावली, त्यानंतर रिंगण सोहळा सादर करतील आणि वारीच्या माध्यमातूनच आपण भगवंताकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच मला असे वाटते की या वारीमध्ये विद्यार्थी वारकऱ्यांचा पोशाख घालून, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन ज्यावेळेस विठ्ठलाचे नामस्मरण करत पावली चालतात, त्यावेळेस ते वातावरण अगदी नयनरम्य असते.
आम्ही याच्यामध्ये पांडुरंगाची आरती, श्री अनंता मधुसूदना, रूप पाहता लोचनी, त्याच्यानंतर पांडुरंगाचं आणि कृष्णाचं नाव घेतलं, त्यांचं नामस्मरण केलं आणि ते सगळं ऐकून खूप प्रसन्न वाटलं आणि त्याच्यातही आम्ही प्रसादान वगैरे म्हटलं, खूप छान वाटलं.
रामकृष्ण हरिबा. दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत दिंडी उत्सव सोहळा होत असतो, तसंच या वर्षी देखील झाला, तोही देखील उत्साहाने. या वर्षी अनेक संख्येने मुलं आले होते. येथील वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. आमची 2 दिवसाची प्रॅक्टिस ती आज यशस्वी पार ठरली.
जय हरी, नमस्कार माऊली. आम्ही आता रिंगण केलं, जे पंढरपूरचा जो एक्सपिरियन्स असतो किंवा जो अनुभव असतो तो आम्हाला इकडे करायला मिळाला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, अजून मग विठोबा रखुमाई, हे सगळे नामघोषण करून इथलं वातावरण अत्यंत पवित्र झालेलं आहे आणि सगळ्यांना खूप आनंद.